शिवसेनेच्याच नेतेमंडळींनी मला सांगितलं होतं, त्याच्यात विनायकराव राऊत साहेब, थोरात साहेब असे आहेत. वास्तविक इथलं तिकीट देताना नांदेड जिल्ह्याची एकमेव लोकप्रतिनिधी नागेश पाटील आष्टीकर, मराठवाड्याचे नेते अंबादास दानवे साहेब, विनायकरावजी राऊत साहेब आणि थोरात साहेब या चौघांनी मला कमिटमेंट केलं. मी काही त्यासाठी तयार नव्हतो मी सुरुवातीला, पण मला त्यांनी कमिटमेंट केलं. देऊ देऊ त्यात उद्धव साहेबांना काहीतरी हृदयाचा त्रास झाला. उद्धव साहेब काही आठ दिवस बाहेर आले नाहीत. त्यामधल्या काळामध्ये तिकीट दुसऱ्या व्यक्तीला देण्यात आलं. आणि त्यानंतर मला सांगितलं की एक ओबीसी आणि जरांगे पाटलाचं उपोषण यामध्ये दोन समाजामध्ये थोडं थोडं जे काही होत होतं त्यामधून मी बाळासाहेब आंबेडकरांच्या संपर्कात सुद्धा होतो. सध्या बाळासाहेब आंबेडकरांनी मला सांगितलं मी तिकीट यांना देणार आहे. मागच्या वेळेस जो उमेदवार दुसऱ्या क्रमांकावर आहे शिवा नरंगले, माझा लहान भाऊच आहे तो, त्याला तिकीट देण्याचं त्यांनी ठरवलेलं असताना त्यांनी एक यादी पण पाठवून दिली. शिवा इथं पंधरा दिवस फिरत होता आणि शेवटच्या दिवशी मला सांगितलं की तुम्हाला तिकीट देऊ का? मी मग असं कोणाच्या घशातलं मी तिकीट काढून मला इलेक्शन लढवणं एवढं काही मला गरजेचं नाही. मी निवडणूक लढवलीच पाहिजे असंही नाही, मीच एकदा काहीतरी करणार आहे अशातलाही प्रकार नाही. त्याच्यामुळे कृपया तशा पद्धतीचं मला तिकीट नको. उत्तम जो उल्लेख केला त्याच्याबद्दल मी सांगतो. त्याच्यानंतर वाटलं की आपण नगर नगरपालिकेमध्ये आपण आपलं बघूच काहीतरी प्रयत्न करूयात. मला काही लोक म्हणले तुझं काय आहे इथं नगरपालिकेत? आता या ठिकाणी जर बघितलं आपण, ही एक पत्रकारांची जी काही मंडळी इथे एकत्र झालेली आहे ती पत्रकार मंडळी काही मी विशिष्ट माझ्या संपर्कातलेच आहेत हे पत्रकार असं तर नाही. आता या ठिकाणी जर बघितलं, इथून जर बघितलं डॉक्टर जायभाय पासून, हा इकडे हा बसू दे बस बसू दे, डॉक्टर जायभाय माझ्या माझ्या घरात राहत होते आणि आम्ही एक दुसऱ्यासोबत भावासारखं राहिलेलं आहे. त्यांच्या कुटुंबाच्या सगळे त्याला तेवढा मोठा प्रसंग टाकणार नव्हतो, कारण मीच त्याच्या पक्षाकडून जाणार होतो. सचिन मोरे, ह्याच्यासाठी जे काही बॅरियर लागतं, वय किंवा आणखी इतर, हे नसतं सर, नक्कीच नसतं. इतके त्यांचे विचार, ह्यांनी त्यांना विचारलेले प्रश्न, ह्यांनी विचारलेले काही जे काही अडचणी आहेत, ह्या सर्वांची चर्चा रात्री बारा बारा वाजेपर्यंत चाललेली आहे तुमच्या. तर अशा पद्धतीनं आता गायकवाड आमची कन्या कशी असते, काय असते, धर्म काय असतो, ह्याविषयी कधी कधीच आम्ही कोणी विचार केला नव्हता. पण आज प्रत्येक जण एक दुसऱ्याला जातीमध्येच जोपर्यंत आता समजा आता हे बोमनाळीकर आहेत, आता बोमनाळीकर ब्राह्मणातही असू शकतात, मराठ्यातही असू शकतात, मागासवर्गीयातही असू शकतात, फक्त लमाण्यात राहणार नाही समजा. जोपर्यंत मला त्याची जात कळणार नाही तोपर्यंत चैनच पडणार नाही. अशा पद्धतीचं हे जे वातावरण झालंय आणि याला खत पाणी घालणारं जे काही आजचं वातावरण आहे, ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या अतिशय दुर्दैवी आहेत. आता धर्माधर्मामध्ये आणि जाती जातीमध्ये तेढ करणारे जे काही पक्ष आहेत ते माझ्या वडिलांनाच पटले नाहीत, आमच्या रक्तातही तसं जमलं नाही कधी. त्याच्यामुळं काल नगरपालिकेच्या आमच्या तिकिटाचं जे काही झालं, खिचडी झाली आमची. म्हणजे मला तर असं वाटतं की आपलं अपरिपक्वता जी काही होती ती या निमित्ताने सिद्ध झाली काय. <laughs> आजकाल काय राजकारण खेळता यायला पाहिजे, राजकारण करता यायला पाहिजे. आणि मी या बाबतीत स्वतःला कमजोर समजतो. मला जे काही वाटतंय ते मी स्पष्ट बोलणारा माणूस आहे. मला एखाद्याचं आवडलं नाही काही गोष्ट तर मी ते स्पष्टपणे नाही, मला हे जमत नाही म्हणून सांगणारा. आणि दुसरी गोष्ट, शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करत असताना मी जर अशा गोष्टींना जर विचार करू लागलो, जात धर्म, तर कामं व्हायची कशी? माझ्या संस्थेमध्ये अतिशय वेगवेगळ्या जातीचे लोक आहेत. जो काम करतो त्यांना आम्ही तितकाच रिस्पेक्ट करतो, त्यांचा आदर करतो. तिथं फक्त जात मी हा कन्सेप्ट जर लक्षात घेतला तर मग मग काहीच जमणार नाही सर, शिक्षणही जमणार नाही, नंतर शाळा पण टिकवणं जमणार नाही. आता ह्याच्या पुढं आता मी माझं भाषण जे काही लांबत चाललेलं आहे ते तुम्ही काढलेले जे काही मुद्दे आहेत ते मी लिहित होतो. शासनाच्या काही लाडकी बहिणींना जर शासनाकडं लाडके पत्रकार असं एक जर कुठं कन्सेप्ट आला तर तो महत्वाचा आहे. कारण खरोखर एकतर असा मुद्दा मला तुम्हाला सांगावा वाटतो. आज तुमचं तुम्ही पत्रकार आहात याचा अर्थ तुम्ही चांगले शिक्षित आहात हे, आणि तुम्हाला तुमचं फॅमिली मेंटेन करण्यासाठी एक लेवल पण मेंटेन करावं लागते. कुठेही झोपडपट्टीत जाऊन राहणं शक्य नाही. तुमचं लेवल मेंटेन होण्यासाठी जे काही लागते त्याच्यासाठी खरोखर आर्थिक बळ तर द्यायलाच पाहिजे, पण आणि मी तयार आहे तुमच्यासाठी त्या गोष्टीसाठी. माझी जी काही मी आतापर्यंत मी खरोखर एक गोष्ट तुम्हाला सांगतो, तुम्हाला आत्ताच सांगितलं की मी दोन हजार अकरा नंतर आम्ही स्वतःच आम्ही स्टेबल आहोत का, हा सगळ्यात मोठा जो प्रश्न होता, किंवा आम्हाला तुम्ही सगळेजण मान्य करता का, हा ह्याचं कधी मला उत्तर मिळालेलं नव्हतं. पण आज या ठिकाणी आल्यानंतर मला एक वेगळा आत्मविश्वास वाटायला लागला आहे की हे पत्रकार कोणीच नाहीत, हे माझ्या कुटुंबातील काही व्यक्ती आहेत. सोबत आता कोणतरी सांगितलं की पुढच्या वेळी सहकुटुंब आपण येऊ, पुढच्या वर्षी नाही, आपण लवकरच नेहरू नगर इथं सहकुटुंब एक सहल आयोजित करतो आपण, तुम्ही सांगा. आणि आपल्या कुटुंबाचे जसे आता सरांची आणि आमचे सर इथं नंतर आलेले आहेत जामवंतीजवळ कुटुंब, आम्ही बाकीचे जे आहेत हे बालपणापासूनचे आम्ही एक दुसऱ्याला ओळखणार आहे, आणखी वीस पंचवीस चाळीस वर्षापासूनचे. पण तुमच्या कुटुंबाची आणि आमच्या कुटुंबाची कुठेतरी एकत्रित भेट होणं हे सुद्धा एक माध्यम होऊ शकतं, एक काहीतरी त्यांची एक सर्कल होऊ शकतं. आणि ते आपण लवकर कसं करता येईल ते उत्तमराव सिकंदर भाई आणि तुम्ही ते आयोजित करावे. मिळतात. ह्याचा मला अनुभव असा आला की शैक्षणिक संस्था सुरू करत असताना आपल्या जवळचे रिसोर्सेस हे जेव्हा विचार केला त्याच्यानंतर ती का आपण कार्य मनात जर घेतलं, आज आम्ही हा कार्यक्रम ठरवून घेतलेला नाही, हा कार्यक्रम योगायोगाने घडलेला कार्यक्रम आहे. पण आज या ठिकाणी आपण एक चिवडा करावं का, पोहे करावं का, समोसे आणावं का, अशा पद्धतीनं मी म्हणलं बा थोडं उशिरा करू, पण आपण जेवणच घेऊ आपण सगळ्यांनी, आपल्याला जेवायचं सगळ्यांना या निमित्ताने सांगतो. आणि घडत घडत जातं. तुम्ही मनात विचार आणा, एखादं काम घ्यायचं, त्यासाठी रिसोर्सेस कसे उपलब्ध होतील ते नंतर ठरत जाते, ते त्याला रस्ते. तर शासकीय अनुदानित संस्थांना लाजवेल इतकं चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर आहे. मागच्या वेळी आपण, मलाही वाटतं त्याला पाच वर्ष झाले आपण भेटून, त्या पाच वर्षापूर्वीच तुम्हाला दाखवलेलं आहे. अजून एकदा त्याच्यात काय बदल झालाय काय हे एकदा बघायला मी आपल्याला सर्वांना त्या ठिकाणी निमंत्रण करतो. निमंत्रण कधीचं आहे ते नंतर ठरवूयात आपण. क्षेत्रामध्ये मला येण्यासंदर्भाचा आता त्यानंतर मी म्हणलं बाबा एवढा चांगला कार्यक्रम आणि कौटुंबिक कार्यक्रम आहे, तर या कौटुंबिक कार्यक्रमाला माझी अर्धांगिनी संगीता हिला सुद्धा इथे येऊन बसवा म्हणून. याचा अर्थ असा नाही की तिला काही राजकारणात उतरायचं आहे किंवा मी आज इथं प्रामाणिकपणे आपण सगळे एका कुटुंबाचे आहोत हे सम लक्षात घेऊन मी आज तुम्हाला इथं फक्त एक गप्पा गोष्टी करण्यासाठी इथं बोलवलेलं आहे. मी कोणत्याही राजकीय पक्षाचा विचार केलेला नाही, कारण राजकीय पक्ष राजकारणात जेव्हा विचार करत चाललो तेव्हा जातीवादी, धर्मवादी अशा पक्षाशी मी कधी संग करू शकत नाही किंवा तसं माझा विचार नाही माझा. पण संधी कशी येईल त्यानुसार पुढं काय करता येईल हे आपण नंतर ठरवणार आहेत आणि ती येणार आहेत. त्या संधी आपणाशी चर्चा करूनच पुढं मी माझं पाऊल ठेवेल, ही एक मी आज या ठिकाणी आपणा सर्वांना ग्वाही देतो. मला एक सगळ्यात महत्त्वाचं असं सांगायचं आहे, माझ्या कुटुंबाची पार्श्वभूमी जी आहे, कुटुंबाचं नाव आज कुठंतरी आपण काहीतरी अविचारीपणे काम करायचं आणि तिथं कुठंतरी त्या माझ्या कैलासवासी झालेले माझे वडील कुणीतरी त्यांना म्हणेल की हे पवारचा मुलगा असं करावं का, ह्या गोष्टीला आम्ही जास्त महत्त्व देतो, ह्या गोष्टीला आम्ही जास्त भीतो म्हणून मागं राहतो. नाहीतर अपक्षाचा फॉर्म भरायला कोणालाही काही बंधन लागत नाही, कुणी काही तुम्हाला कोण म्हणणार आहे तुम्हाला का भरलास म्हणून. पण ज्या जर तिथं काही चुकीच्या गोष्टी घडल्या तर मला हे मला नाही पण माझ्या वडिलांना वगैरे त्याचा दोष जाऊ नये ही एक भावना ठेवून मी कोणतीही राजकीय भूमिका अशी हिमतीने किंवा आणखी नेटाने करू शकत नाही. आणि ज्यावेळेस पुढं कधी मला वाटेल त्यावेळी अगोदर मी तुम्हाला सर्वांना माझ्या कुटुंबाचे म्हणून मी तुमचं मार्गदर्शन घेईन, तुमचे विचार घेईन आणिच पुढं ठरवेन मी. आणि आज या कार्यक्रमाला आपण आल्याबद्दल आपले अतिशय आभार, धन्यवाद, नमस्कार.
यांना विनंती करतो की आपण सत्कारासाठी पुढे यायचं आहे. कार्यक्रम बिन कार्यक्रमाचाच कार्यक्रम ठेवायला लागतो. लई सुप्त गुण आहे. हास्य कलोळ नावाचा एक कार्यक्रम ठेवूया. लई जुन्या आठवणी म्हणजे एकेरीमध्ये बोलण्याचा विषय असेल. यानंतर दैनिक एकमतचे श्री ईशांबरजी, यानंतर बहुरंगी वार्ता. या सगळ्याच या सगळ्याच गोष्टींसाठीच.
पुढचं नाव घ्या.
यानंतर
आणि तेवढं उपकार जे चालले ह्याच्याबद्दल मी त्यांचं अभि अभिनंदन करतो. आणि खरंच सेवा कशी असावी हे याचं एक मी त्यांच्याकडे कायम आदरानं बघतो. मी आज मी पाच सहा वर्षापासून माझी त्यांची ओळख झाली, दृढता आली. अगोदर एवढं काही माहीत नव्हतं, पण मी खरंच कौतुक करतो त्यांचं आणि खरंच अभिनंदन तुमचं सर.
धन्यवाद सर.
विनोद विनोद करायचा.
यानंतर माझ्या ग्रामपंचायतचे रहिवासी, माझे आमच्या संघवाडीचे भूमिपुत्र, दैनिक चालू वार्ताचे पत्रकार माधव गोटावाड यांना विनंती करतो की आपण सन्मान स्वीकारण्यासाठी. यानंतर मी पुढे बोलवतोय संतोषजी कांबळे. असा एक विषय आहे, का आहे की काय नाही, आगोटे सर रवी कांबळेला म्हणतात मामा आणि ते त्याला मामा म्हणतात. मामा मामा एकमेकाचे. मिर्जाजी बेग यांना विनंती करतो, जमील भाई आपण पुढे यावं आणि आपला सन्मान स्वीकारावा आपण. संभाजी कांबळे. यानंतर जमीर बेग. ओके. यानंतर वैजनाथ गिरी.
त्यांची गरज नाही का, नुसतं कॅमेरा घेतले लेखणी लेखणी शब्द यांच्यासाठी नाही.
आता या कार्यक्रमासाठी जे बहुरंगी व्यक्तिमत्व, ज्या भाषेमध्ये एक उत्तम वेगळं आणि पत्रकारिता प्लस राजकीय हो, रंगी बेरंगी एक आहे का तिचा.
ओके.
सगळ्या गोष्टी सांगतात आणि सरांचं मोठेपण त्यामध्येच माझं मोठेपण आहे. आताच उत्तम भाऊनी सांगितलं होतं की सरांच्या गोष्टीमध्ये मी त्यांना सहभागी करते किंवा त्यांच्या त्यांना समजा एखादी इच्छा असेल तर त्यांना मी सपोर्ट करते, पण त्यामध्ये माझाच हेतू आहे, म्हणजे माझंच त्यामध्ये खरं तर काय म्हणतात आपण त्याला स्वार्थ आहे माझा, कारण जितकी सर मोठं होतील तितकं मान मला मान भेटणार आहे असं म्हणून आपण डॉक्टरची बायको म्हणजे डॉक्टर बाई म्हणतात, तसं सर जितके मोठे तितकी मी मोठी. म्हणून मी माझ्या परीने जेवढं होईल तेवढं मी सरांना सपोर्ट करायचा प्रयत्न करते. पण इतकी मोठी मी नाही आहे जेवढी तुम्ही आता दादाने सांगितलं तेवढी मोठी नाही आहे. पण तो आपण इथं सगळेजण आलात, मला खूप छान वाटलं आणि सगळ्यांचा आपल्याला सपोर्ट आम्हाला भेटावा एवढी विनंती आहे. एवढे बोलून मी माझे चार शब्द संपवते.